ठाणे वागळे इस्टेट येथील लोढा प्रीमायसेस I I T पार्कमध्ये डायसन फाउंडेशन आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने माणुसकीच्या तत्वावर आधारित भव्य रक्तदान, नेत्रदान, ज्ञानदान महाउपक्रम नुकताच पार पडला. या उपक्रमाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला असून चौऱ्याण्णव जणांनी रक्तदान केले, तर बारा जणांनी नेत्रदान आणि अवयवदानासाठी शपथ घेत समाजाप्रती आपली बांधिलकी जपली. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रकाश शिंदे होते, तर प्रमुख उद्घाटक म्हणून मंगेश चिवटे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. प्रमुख पाहुणे म्हणून सुनील मोरे, विजय कट्टी, विनय शेट्टी, श्रीपाद आगाशे आणि सुरेश रेवणकर यांची उपस्थिती लाभली. विद्यार्थ्यांनी नितू राठोड आणि नेमू राठोड यांच्या राज्यगीतांनी कार्यक्रमाची सुरुवात झाली, तर दीपप्रज्वलन आणि तुळशी रोप देऊन पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. डायसन फाउंडेशनने गेल्या सहा वर्षाच्या सेवाभिमुख प्रवासावर प्रकाश टाकताना डॉक्टर अतुल तारासिंग राठोड यांनी एक घर एक उद्योजक, ग्रीन your clean your, महिला सशक्तीकरण आणि तरुणांमध्ये उद्योजकीय मानसिकता निर्माण करण्याचे उद्दिष्ट अधोरेखित केले. यावेळी मंगेश चिवटे यांनी एकनाथ शिंदे सुरक्षा कवच या योजनेची माहिती दिली, ज्या अंतर्गत प्रत्येक रक्तदात्यास दहा लाख रुपयाचा अपघाती विमा मिळतो आणि ही योजना देशात प्रथमच सुरू करण्यात आल्याचे सांगितले. त्यांनी उपस्थित तरुणांना एकतीस डिसेंबरचं सेलिब्रेशन रक्तदान करून करण्याचे आवाहन केले. विजय कट्टी यांनी वेस्ट टू बेस्ट, औषधी रोपांचे टेरेस गार्डन आणि पर्यावरण विषयक उपक्रमाविषयी मार्गदर्शन केले, तर श्रीपाद आगाशे, विनय शेट्टी आणि सुरेश रेवणकर यांनी तरुणांना रक्तदान आणि नेत्रदानाविषयी प्रेरणादायी विचार मांडले. या कार्यक्रमात मंगेश चिवटे यांनी उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख म्हणून श्रीपाद आगाशे यांना नेत्रदान चळवळीत चाळीस वर्षाचे योगदान, विनय शेट्टी यांना लाईफ ब्लड काउन्सिलचे संस्थापक म्हणून आणि सुरेश रेवणकर यांना एकशे चौसष्ट वेळा रक्तदान करून मानवतेचे प्रतीक म्हणून सेवारत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या उपक्रमात सुमारे शंभर युनिट रक्त संकलनाचे उद्दिष्ट ठेवण्यात आले होते.
वेगवेगळ्या संस्था आपल्याला या ठिकाणी संपर्क साधतात आणि आपण देखील त्या सगळ्या एन जी ओजना, सगळ्या संस्थांना सोबत हातात हात घेऊन एक सामाजिक उपक्रम, एक सामाजिक उत्तरदायित्व, जबाबदारी म्हणून आपण देखील अशा रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, या सगळ्या उपक्रमांना हातात हात घालून आपण पुढे जातो. आणि अशाच डायसन फाउंडेशन आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमान आयोजित आज या लोढा सुप्रमास वागळे इस्टेट येथील कार्यक्रमाच्यासाठी, रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमाच्यासाठी, तसेच आदिवासी गरजू विद्यार्थ्यांच्यासाठी शैक्षणिक साहित्य वाटपाच्या कार्यक्रमाच्यासाठी उपस्थित आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रकाशजी शिंदे साहेब, ज्येष्ठ नगरसेवक ठाणे महानगरपालिका, या भागाचे धडाडीचे नगरसेवक आदरणीय सुनीलजी मोरे साहेब, त्यासोबतच त्यांच्या समवेत आलेले सर्व ShivSena चे ज्येष्ठ पदाधिकारी, ज्यांना आता आपण रक्तकर्ण हा पुरस्कार दिला, ज्यांना सेवारत्न हा पुरस्कार दिला आणि ज्यांनी एकशे चौसष्ट वेळेला रक्तदान केलेलं आहे, असे सुरेशजी रेवणकर साहेबांचं सुरुवातीला टाळ्या वाजवून आपण जोरदार त्यांना प्रोत्साहन देऊयात की येणाऱ्या काळामध्ये एक वर्ल्ड रेकॉर्ड त्यांच्या माध्यमातून व्हावं. त्यांना आता मी विचारलं राठोड साहेब की बाबा याच्यामध्ये Limca book of world record किंवा लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये जर आपल्याला नाव नोंदणी करायचं असेल तर काय, कारण आम्हाला देखील अभिमान आहे की एकशे चौसष्ट वेळा एक मराठी माणूस, आपल्या शेजारी राहणारा माणूस एवढ्या वेळेला रक्तदान करतो, एवढ्या वेळेला प्लेटलेटचं दान करतो, तर त्यांचं देखील नाव लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये गेलं पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही नक्की पाठपुरावा करा, आमच्यासाठी सांगा. त्याच्यासाठी जर काही मदत लागायला असेल किंवा संबंधितांना काही संपर्क करायचा असेल तर ते देखील आपण श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून, कारण नुकताच त्यांना देखील लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचा पुरस्कार मिळाला होता, तर आमची इच्छा आहे की तुम्हाला देखील तो पुरस्कार मिळाला तर आणखी मराठी माणसाच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला जाईल आणि प्रेरणा म्हणून आम्ही सगळेजण तुमच्याकडे पाहू. त्यासोबतच ज्यांनी आता ठाणे कलेक्टर ऑफिसमध्ये टेरेस गार्डन केलेले असे डॉक्टर विजय इट्टी सर, ते या ठिकाणी पुढच्या कार्यक्रमाच्यासाठी गेले आहेत. लाईफ ब्लड काउन्सिलचे विनय शेट्टी सर, त्यांचे देखील मी मनापासून आभार मानतो. सर, आम्ही तर फक्त महाराष्ट्रापुरतं काम करतो, फार फार तर परराज्यामध्ये काही आपत्ती आली केरळमध्ये वगैरे तर एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून तिथे मदतीला जातो. मात्र आता विनय शेट्टी सरांशी चर्चा करताना त्यांनी सांगितलं की अख्ख्या जगामध्ये जर कुठं बॉम्बे ब्लड ग्रुप, जर रेअर ब्लड ग्रुप लाभला लागला तर या ठिकाणी त्यांच्या संपर्कातले जे रक्तदाते आहेत त्यांना ते परदेशात पाठवतात आणि त्या संबंधित रुग्णाचे प्राण वाचवतात. व्हिएतनाममध्ये एका रुग्णाचे प्राण आता त्यांनी वाचवले, बांगलादेशमध्ये वाचवले. मला वाटतं खूप मोठं ईश्वरीय कार्य सर तुमच्या माध्यमातून होतोय. मी मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये आपण एकत्र मिळून आणखी आरोग्य सेवेचे उपक्रम पुढे घेऊन जाऊ हा देखील या ठिकाणी शब्द देतो. या ठिकाणी खऱ्या अर्थानं मला अभिनंदन करायचे ते डॉक्टर राठोड सरांचं. जोरदार टाळ्या वाजवू आपण या माणसासाठी आणि त्यांच्या दोन्ही मुलींसाठी. त्यांनी आता सांगितलं की त्यांनी त्यांच्या मुलीची नावं देखील त्यांचा सामाजिक वसा किंवा एक वारसा पुढे घेऊन जावा त्यांनी, म्हणून त्यांनी नेमू
निधीमत्ता आणि नेमू, नीतू आणि नेमू
नीतू आणि नेमू, निधीमत्ता आणि नेमू अशा पद्धतीची नावं ठेवलीत. मला वाटतं पहिलाच बाप असा मी बघितलाय ज्याचा स्वतःच्या मुलींची नावं अशी ठेवली आहेत.
कॉर्पोरेट लेवलला घेत असतो. आजसुद्धा आम्ही सक्सेसफुली हा कॅम्प इथं आयोजित केलेला आहे. आता सर्वांना माहीतच आहे, उन्हाळ्यामध्ये रक्त देत नाही किंवा आपल्या इथं भरपूरशा घटना चालतात आणि शासकीय हॉस्पिटलमध्ये रक्तांचा खूप मोठा तुटवडा आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही आज सत्तावीस जून रोजी लोढा सुप्रीमस वागळे इस्टेटच्या I T पार्कमध्ये आम्ही रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. सोबतच नेत्रदान आणि अवयवदान अवेअरनेस कॅम्पेनचा कॅम्प घेतलेला आहे. आणि सोबत आम्ही आदिवासी भगुल जे शहापूरमधील किंवा मुरबाड किंवा मोखाड, जव्हार येथील जे आदिवासी विद्यार्थी आहे, ज्यांना पुस्तकं साहित्य वगैरे भेटत नाही, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा आपल्याला मदत करायची आहे, शैक्षणिक साहित्य वाटप करायचं आहे. यासाठी आम्ही कॉर्पोरेट लेवलचे आमचे जे नोन अननोन लोक आहेत त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांनी सुद्धा आम्हाला खूप भरभरून सह सहकार्य दिलं आहे की तुम्ही एक राष्ट्रहितासाठी खूप चांगलं काम करतायत आणि खूप चांगला उपक्रम तुम्ही राबवतात, त्यासाठी त्यांनी सपोर्ट केला. उदात्त हेतू ठेवून आम्ही डायसन फाउंडेशनच्या माध्यमातून लोकसेवेचे कार्य आम्ही निरंतर करत असतो.
तसेच हजारोहून अधिक आदिवासी व आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना वह्या, पेन, छत्र्या, चादरी, ब्लँकेट्स आणि कंपास बॉक्सचे वाटप करण्यात आले. या उपक्रमात हिरानंदनी मिडहाऊस मधील मनीषा रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखालील गटाने शालेय साहित्य, कपडे व अन्य उपयुक्त साहित्याचे मनपूर्वक योगदान दिले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेत उमाशंकर सिंग, कृष्णा सिंग, सुवर्णा चव्हाण, नीतू राठोड, नेमू राठोड, जगदीश गांग यांच्यासह अनेक स्वयंसेवकांनी महत्त्वाचे योगदान दिले. कार्यक्रमाचा समारोप लोढा प्रिमायसेस दोन सोसायटीचे संस्थापक राजेश शर्मा यांच्या आभार प्रदर्शनाने आणि राष्ट्रगीताने करण्यात आला. डायसन फाउंडेशनतर्फे तीस जून ते एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान लोकसेवा पर्व साजरे करण्यात येणार असून यामध्ये शैक्षणिक, आरोग्य आणि रोजगाराभिमुख उपक्रमाचे आयोजन होणार आहे. मानवतेचे खरे मूल्य हीच आपल्या कार्याची प्रेरणा असल्याचे मत संस्थापक सचिव डॉक्टर अतुल तारासिंग राठोड यांनी व्यक्त केले.
जय भवानी, जय भवानी, वंदे वंदे भारत माता की, भारत माता की.
बस थोडा खाली चौथीच्या मुलांसोबत. ज्यांना वह्या भेटल्या त्यांनी पण टाळ्या वाजवायच्या. टाळ्या वाजवा. ते वह्या वगैरे भेटले बघा, डायरेक्ट वह्या वगैरे. चौथीला सहा हजार.
आहोत. तर हा एक त्याच्या मागचा उद्देश आहे. दुसरा आमचा उद्देश आहे की महिला सशक्तीकरण करणं, महिलांना हेल्थ वाईज अवेअरनेस करणं. आज पाड्यामध्ये गेल्यानंतर महिलांना तेवढी अवेअरनेस नसते हेल्थ बाबत, ते आम्ही करतो. त्याच्यानंतर आम्ही एज्युकेशनवर आम्ही जास्त भर देतो की आपण एकदम ग्राउंड लेवलवर कशा प्रकारचं आपण चांगलं एज्युकेशन आपण देऊ शकतो किंवा त्याच्यामध्ये आपण त्यांची मानसिकता कशी चांगली निर्माण करू शकतो, हा एक दृष्टिकोन आहे. आणि बेरोजगार युवकांमध्ये नोकरीची मानसिकता न ठेवता उद्योजकीय मानसिकता कशी निर्माण होईल याच्यावर सुद्धा आमचं एन जी ओ निरंतर कामं करते, निरंतर जनजागृती करत असतात. आम्ही ऑनलाईन ऑफलाईन असे भरपूरसे क्लासेस वगैरे घेतो बेरोजगारांसाठी वगैरे, की तुम्ही नोकरीच्या मागे न धावता स्वतःचा छोटा मोठा उद्योग आपल्याच परिसरामध्ये तुम्ही सुरू करू शकता. कारण प्रत्येकाला गरज आहे, लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे, त्याच्यामुळे व्यवसायाची दिवसेंदिवस सगळ्यांना गरज आहे, त्या दृष्टिकोनातून आम्ही हा सुद्धा एक मॅसेज तळागाळात पोहोचायला पाहिजे, हा आमचा एक उद्देश आहे. आणि फाउंडेशनमध्ये आम्ही काम करताना आम्हाला असं लक्षात आलं की आपण अजून पण असं बघितलं गेलं तर आपण अजून पण खूप बॅकवर्ड साईडला आहोत. फक्त आज नाही म्हटलं तरी साठ सत्तरच्या मेट्रो सिटी ज्याला म्हणतात, महाराष्ट्राची राजधानी ज्याला म्हणतात, तिथून साठ सत्तर किलोमीटर तुम्ही आतमध्ये या, तुम्हाला वाटेल की आपण खरोखर मेट्रो सिटी जवळ आहोत का असं वाटेल. स्वतःला स्वतःची लाज येईल की नाही, आपण खरोखर एक दिसतं वेगळं असतं वेगळं असा प्रकारचा भाग आहे. त्याच्यामुळे आपल्याला यावर भरपूर काम करायचं आहे. एज्युकेट करणं खूप महत्त्वाचं आहे, लोकांची मानसिकता बदलणं खूप महत्त्वाचं आहे.
Bureau report, Awaaz today.